मित्रांनो, मुंबईतून मोठी बातमी. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी ठाकरेंचा मुंबईत काँग्रेस शिंदेगटाला भाजपला सर्वात मोठा धक्का. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जंगी प्रवेश सोहळा. ठाकरेंची शिवसेना मुंबईमध्ये सर्वात मोठ्या फॉर्ममध्ये. यासह उद्धव ठाकरेंनी उधळला अखेर मुंबईत गुलाल. या ठिकाणी ठाकरेंचा दणकेबाज विजय. बघूया सविस्तर दोन महत्त्वाच्या बातम्या. ठाकरेंच्या शिवसैनिकांसाठी आनंदाची बातमी. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची किमया आपण बऱ्याच वेळा पाहिलं असेल. ठाकरेंचं नेतृत्व जरी संयमी शांत असलं तर देखील निवडणुकांच्या वेळी उद्धव ठाकरेंचा आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये घुमतोय आणि त्याच आवाजाने आता हा विजय संपादित केला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश होत असतानाच सध्या शिंदेगट आणि भाजपातील बहुतांश नगरसेवक आता उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीशी संपर्क साधून आहेत. मुंबईमध्ये हा मोठा पक्षप्रवेश सोहळा होऊ घातलेला आहे. मुंबईत शिंदेगटाकडून आणि भाजपकडून उमेदवार न मिळू शकणाऱ्या उमेदवारांची आता एक यादी प्रसिद्ध झाली असून त्या यादीतून बहुतांश उमेदवार आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याची तयारी करत आहेत. यामध्ये बहुतांश माजी नगरसेवक यासह पंचायत समिती सभापतीच्या सभापती, जिल्हा परिषद सदस्य अशा प्रकारचे ठाणे आणि पालघर या भागातून देखील नेते प्रवेश करू लागले आहेत. कारण की दोन्ही युतीमध्ये असणारा असताना आपल्याला जागा मिळणार नाही हे त्यांना माहीत पडलं आहे. यामुळे अगोदरच ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत येऊन आपली बाजी पलटू लागले आहेत. अशामुळे शिंदेगटातील नऊ ते बारा, भाजपातील एकवीस असे नगरसेवक आता ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत आणि ही बातमी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी दिलासादायक ठरू शकते. परंतु निवडणुकीच्या अगोदर होणारे हे बंड राज्याचं राजकारण कोणत्या दिशेने जाईल हे आता सांगू शकताय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, मुंबईत उद्धव ठाकरेंनी या भाजपच्या आणि शिंदेगटाच्या बहुतांश नेत्यांना पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश द्यावा का? ज्यांनी शिवसेनेला उद्धव ठाकरेंना दगा दिला अशा नेत्यांना प्रवेश देणं बंद बरोबर आहे का? यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. मात्र मुंबई महापालिका मराठी माणसांच्याच हातामध्ये राहावी हा ठाकरेंचा शुद्ध हेतू असल्याने आगामी काळामध्ये मराठी नेत्यांना प्रवेश दिला हरकत नसल्याचं सध्या शिवसैनिकांचं बोलणं आहे. मित्रांनो, यावरती आपल्या काय आहेत प्रतिक्रिया? महाराष्ट्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होणारा हा प्रवेश आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंना त्यांची मुंबई महापालिका त्यांच्यामध्ये हातामध्ये जिंकून देईल का? याबद्दल आपल्यावर मध्ये असणाऱ्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.